नमस्कार, SHREEGURU या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. काही वेळेला जन्मपत्रिकेत कालसर्पयोग आहे म्हणून प्रगती होत नाही असे सांगितले जाते. याचे फळ आयुष्यात दगदग, आर्थिक अडचणी, कर्जबाजारीपणा, शिक्षणात अडथळा, नोकरीधंद्यात कटकटी, कौटुंबिक विरोध, समाजात गैरसमज, कार्यात अडथळा अशा प्रकारे होत असतो. पत्रिकेतील नागदोषाचा परिहार करण्यासाठी नागपूजा विधी करावी. हा विधी महिन्याच्या कोणत्याही पंचमीला केला तरी चालतो. महिन्यातून 2 पंचमी येतात. गव्हाच्या पिठात थोडी हळद टाकून दुधाने ते पीठ मळावे. बोटाच्या आकाराचे 5 सर्प तयार करावेत व 6वा सर्प हा 2 बोटाच्या लांबी एवढा करावा. एका पाटावर कागद ठेवून त्यावर मोठा सर्प व त्याच्या